सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बचाव समितीला बदनाम करण्याचा अथर्व इटरट्रेड कडून षडयंत्र - एन एस पाटील. दौलत अथर्व इटरट्रेड लिमिटेड व केडीसीसी बँक यांच्यात झालेल्या करारानुसार अथर्व कंपनीने एकशे चौसष्ट कोटी रुपयांची देणी रक्कम व्याजासह शेतकऱ्यांना देण्याचं पान नंबर पंचेचाळीस वरती नमूद केलं असताना शेतकऱ्यांना व दौलत बचाव समितीला बदनाम करत आहेत. चंदगड तहसील कार्यालयात झालेल्या बैठकीत व्याजासह देतो असं सांगून देखील अथर्व कंपनी बिनव्याजी एफ आर पी अदा करत आहे, असा आरोप एन एस पाटील यांनी झालेल्या बचाव समिती बैठकीमध्ये केला आहे. यावेळी माजी आमदार राजेश पाटील, ब्लॅक पॅन्थर अध्यक्ष सुभाष देसाई, जंगम हट्टी, सरपंच विष्णू गावडे, मजरे कार्वे सरपंच पांडुरंग बेनके, तानाजी गडकरी, उदयकुमार देशपांडे, शामराव मुरकुटे, एम एन तुपारे, शारदा शिक्षण समूहाचे सचिव जे बी पाटील यांच्यासह शेतकरी व बचाव समिती सदस्य उपस्थित होते. यावेळी एन एस पाटील काय म्हणतात ते पाहूया. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
दोन हजार एकोणीसमध्ये दौलत व्यवस्थापन, के डी सी सी बँक आणि अथर्व इंडस्ट्रीज यांच्यातील कराराप्रमाणे दौलत कारखाना एकोणचाळीस वर्षाच्या मुदतीने एकशे बासष्ट कोटीची देणी स्वीकारून अथर्वने ताब्यात घेतला आहे. करारातील अटीप्रमाणे शेतकऱ्यांची एफ आर पी देण्याची सुरुवात सन दोन हजार एकोणीस पासूनच करावयास हवी होती. हे करारात स्पष्ट असताना देखील सहा वर्षे झाली तरी शेतकऱ्यांची एफ आर पी शेतकऱ्यांना मिळत नाही. यासाठी दौलत बचाव कृती समिती आणि ब्लॅक पॅन्थर संघटना यांनी कलेक्टरांच्याकडे निवेदन दिलं.
ते कार्यवाहीसाठी प्रादेशिक साखर सहसंचालक यांच्याकडे गेलं. यावर तब्बल सहा महिने कृती समिती, दौलत कारखाना, के डी सी सी bank आणि अथर्व कंपनी यांच्यामध्ये सुनावण्या झाल्या साखर आयुक्तांच्या समोर आणि अखेर ही रक्कम शेतकऱ्यांची एफ आर पी एकोणीसशे सहासष्टच्या शुगर कंट्रोल ऑर्डरप्रमाणे मधील तरतुदीनुसार पंधरा टक्के व्याजानं द्यावी अशा प्रकारचा स्पष्ट आदेश प्रादेशिक साखर सहसंचालकांनी दिला आहे. मात्र निकाल देऊन एक वर्ष झाले तरी अथर्व इंडस्ट्रीज ज्यांनी ही जबाबदारी स्वीकारली आहे ते लोकांची, शेतकऱ्यांची एफ आर पी द्यायला तयार नाही. ही बाब अत्यंत गैर आहे. सहा तारखेला ऑगस्टला प्रादेशिक साखर सहसंचालक यांच्या अध्यक्षते अध्यक्षतेखाली जी बैठक झाली त्यामध्ये एफ आर पीची रक्कम व्याजासह तातडीने द्यावी असा निर्णय झालेला आहे. मात्र लोकांच्यामध्ये, विशेष करून शेतकरी ऊस उत्पादकांच्यामध्ये गैरसमज पसरवण्याचं काम अथर्व कंपनीकडून होते आहे आणि या ना त्या कारणानं एफ आर पी देण्याची टाळाटाळ सुरू आहे. यामध्ये शेतकऱ्यांना भडकावलं जात आहे. ज्यांना एफ आर पीची एफ आर पीवरील व्याज नको आहे त्यांनी जरूर सोडावं, पण गोरगरिबांनी का म्हणून हा दानधर्म करावा? हा, आणि हेच अत्यंत चुकीच्या पद्धतीने सगळं चालू आहे. तेव्हा आमची स्पष्ट मागणी आहे की भविष्यामध्ये जर अथर्वकडून अन्याय होणार असेल तर त्या अन्यायाविरुद्ध आम्ही सातत्यानं कृती समिती उभी राहील. दौलत, अथर्व आणि के डी सी सी bank यांच्या करारातील पान नंबर पंचेचाळीसवर व्याजासकट एफ आर पीची रक्कम दिली पाहिजे याबाबतची स्पष्ट तरतूद असताना करारात व्याज कुठे द्यायचे आहे ते दाखवा असं म्हणणारे महाभाग देखील तयार होत आहेत. हे चुकीचं आहे. कृपा करून करार समजावून घ्यावा आणि शेतकऱ्यांची एफ आर पी त्यांना त्यांच्या व्याजासह द्यावी, हां, अशी आमची कृती समितीच्या वतीने सर अथर्व कंपनीला नम्र विनंती आहे.